खरं तर माझं भाग्य आहे की ज्यांच्या आवाजाचा दिवाना अख्खा महाराष्ट्र आहे, असे महागायक मिलिंदजी प्रल्हाद शिंदे यांच्या बाजूला बसण्याचा मला योग आला. मी माझं भाग्य समजतो. मी का त्यांच्या एवढा सुरीला नाही, बिलकुलच सुरीला नाहीये, पण या कडव्यातून वडिलांना माझ्या क्रांतिकारी जय भीम मी करण्याचा प्रयत्न करतो. एकच कडवं. माझ्या भिमाच्या कोटाला
माझ्या भीमाच्या कोटाला
माझ्या भिमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा,
दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा.
भाईंच्या गाण्याची करिश्मा आहे की या वयात सुद्धा त्यांना जोश आला. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा,
दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा.
माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. एकदा दोन्ही हात गगनाला भिडून आपल्याला घोषणा द्यायच्या आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मनोज भाई अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
लई दिमाखान केला, लई दिमाखान केला तो करार पुण्याचा,
लई दिमाखान केला तो करार पुण्याचा, लई दिमाखान केला तो करार पुण्याचा.
नरेश गायकवाड साहेब यांच्याकडून सुद्धा धम्मदान आले. माझे मामा मधुकर मानेकर बाबूजी यांच्याकडून सुद्धा आले. माझे काका सुमित संसारे यांच्याकडून पण धम्मदान. माझा भीमाचा समाज
हो.
भाई भाई नेहमी उभं राहून हे गाणं गायचे आणि भाई एक ऍक्शन करायचे.
ऐका बंधूंनो,
माझा भीमाचा समाज, हा समाज, माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला,
येडा खुळात राहिला, येडा खुळात राहिला, येडा खुळात राहिला. ए, उठा, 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 उठा. इकडे. चल इकडे. अरे दोघं तिघं पाहिजे इथे.
माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला, येडा खुळाच राहिला,
येडा खुळाच राहिला, येडा खुळाच राहिला.
माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला. बघ मनोहरा येथे, बघ मनोहरा येथे, गटतटात पाहिला.
बघ मनोहरा येथे गटातटात पाहिला, मनोहरा येथे
मनोहरा येथे
माझ्या भीमाचा समाज, माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला,
येडा खुळात राहिला.
काय बोलायचे भाई? हा समाज जो बाबासाहेबांना अभिप्रेत होता, ज्या भाईंनी आमच्या नसा नसात, आमच्या धमन्या धमन्यामध्ये स्वाभिमान पेरला. आनंद भाऊ, मिलिंद भाऊ, आमचे बंधू, जो स्वाभिमान रिपब्लिकन पक्ष भाई आपल्याला देऊन गेला आहे, तो टिकवायचा आहे, राखायचा आणि पुढे न्यायचा आहे. म्हणून भाई म्हणायचे, माझा भीमाचा समाज याला खुळाच राहिला, माझ्या भीमाचा समाज याला खुळाच राहिला. भाई बघ मनोहरा येथे गटातटात पाहिला, माझ्या भीमाच्या कोटाला, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लय दमान तो केला, लय दमान तो केला, पहा करार पुण्याचा. सर्वांनी गोष्ट जय भीम.